नमस्कार, आपण बघत आहात bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष व पंचायत समिती भिवापूरच्या वतीने सर्व समुदाय संसाधन व्यक्ती यांच्याकरता तीन दिवसीय उपजीविका मूलभूत प्रशिक्षण कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी सत्यमेव जयते फार्मर कप स्पर्धा उपक्रमाच्या पार्श्वभूमीवर गटशेतीच्या माध्यमातून शाश्वत शेती पद्धतीचा अवलंब करून प्रत्येक पिकासाठी तयार केलेल्या मानक कार्यपद्धतीचा अवलंब करून उत्पादन वाढ साध्य करण्यात येणार असल्याचे मत पाणी फाउंडेशनचे विभागीय समन्वयक शिव टेके, प्रशिक्षक अतुल बाभुळकर, गायत्री धुमाळ व भावना सहारे यांनी व्यक्त केले. कृषी विभाग नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोकरा अंतर्गत उपविभागीय कृषी अधिकारी विजय पाटील यांनी उमेदच्या महिला बचत गटांसाठी मार्गदर्शन केले. हवामान अनुकूल तंत्रज्ञानाचा शेतीमध्ये वापर करून कृषीपूरक व्यवसायातील संधी उपलब्ध करून देणे, महिला बचत गटांचा कृषी व्यवसायात सहभाग वाढवून त्यांच्या सामूहिक शक्तीचा उपयोग करून कृषी क्षेत्रात नवीन संधी निर्माण करण्याचे पोकराचे उद्दिष्ट असल्याचे मत यावेळी व्यक्त केले. तर सहाय्यक कार्यक्रम अधिकारी नरेगा मोहन महाजन यांनी नरेगाच्या विविध योजनांबाबत महिलांना मार्गदर्शन केले. यावेळी तालुका कृषी अधिकारी प्रियंका कोकणी, उपकृषी अधिकारी संदीप झाडे, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक निलेश पेंदाम उपस्थित होते. समारोपीय कार्यक्रमात भिवापूरचे ठाणेदार जयप्रकाश निर्मल यांनी सर्व समुदाय संसाधन व्यक्ती सी आर पी यांना सायबर फसवणूक, डिजिटल अरेस्ट, विविध गुंतवणुकीतील फसवणूक, नेटवर्क मार्केटिंगमधील धोके, मोबाईल व मौल्यवान वस्तू हरवल्याच्या अथवा चोरी झाल्याच्या तक्रारी कुठे आणि कशा नोंदवायच्या याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच बचत गटातील महिलांनी घेतलेल्या कर्ज पतपुरवठ्याचे योग्य विनियोग करण्याचे व आर्थिक फसवणूक होऊ नये यासाठी दक्षता घेण्याचे आवाहन केले. गटविकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची माहिती यावेळी दिली. कार्यक्रमाचे संचालन उमेदचे तालुका अभियान व्यवस्थापक रवींद्र शेंडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन तालुका व्यवस्थापक आरती तिमांडे यांनी मानले. संपूर्ण तालुका उमेद टीमचे सहकार्य लाभले. यावेळी उमेदच्या सर्व समुदाय संसाधन व्यक्ती सी आर पी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. तालुक्यातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.